नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल टेक गव्हर्नमेंट जॉब्स या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या आपण या खास व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्र श्रावणबाळ सेवा राज्य पेन्शन योजना. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना आणि महिलांना मिळणारे पेन्शन. तर तपशील काय असणार आहे या योजनेचा ते पाहूयात आता. श्रावणबाळ सेवा राज्य पेन्शन योजना ही महाराष्ट्र सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाची एक पेन्शन योजना आहे. या योजनेत महाराष्ट्र राज्यातील निराधार व्यक्तींना रुपीज 600 रुपये दरमाह पेन्शन दिले जाते. केवळ महाराष्ट्र राज्यातील कायमचे रहिवासी असलेले नागरिकच या योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. होय, या योजनेसाठी फक्त जे महाराष्ट्र राज्यातील कायमचे रहिवासी आहेत तेच फक्त या योजनेसाठी पात्र आहेत. ही योजना महाराष्ट्र सरकारकडून 100% निधीद्वारे राबवली जाते. आता पाहूयात या योजनेचे फायदे काय असणार आहेत. प्रत्येक लाभार्थी दरमाह 600 रुपये दिले जाणार आहेत. म्हणजे जर हे पेन्शन महिलेला जातील किंवा पुरुषाला जातील त्यांना महिन्याला 600 रुपये हे सरकारकडून पेन्शन दिले जाणार आहे. गट अ 65 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या आणि त्यांचे कुटुंब दारिद्र्य रेषेखालील मसून सूचीबद्ध आहे अशा निराधार पुरुष आणि महिलांना मासिक पेन्शन 600 रुपये पेन्शन दिली जाणार आहे. या पेन्शनमध्ये इंदिरा गांधी वृद्धापकाळ पेन्शन योजना अंतर्गत दरमाह 200 रुपये आणि श्रावणबाळ राज्य पेन्शन योजनेअंतर्गत दरमाह 400 रुपये दिले जाणार आहे. गट ब 65 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे ज्यांचे कुटुंब दारिद्र्य रेषेखालील म्हणून सूचीबद्ध नाही आणि ज्यांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 21,000 पेक्षा कमी किंवा त्यापेक्षाही कमी आहे अशा निराधार पुरुष आणि महिलांना श्रावणबाळ राज्य पेन्शन योजनेद्वारे संपूर्णपणे 600 रुपये मासिक पेन्शन दिले जाणार आहे. आता पाहूयात या योजनेसाठी पात्रता ही काय असेल. 1. अर्जदार हा भारताचा नागरिक असावा. 2. अर्जदार हा किमान 15 वर्ष महाराष्ट्र राज्याचा अधिवासी कायमचा रहिवासी असावा. 3. अर्जदार निराधार असावा. 4. अर्जदाराचे वय 65 वर्षे किंवा त्याहून अधिक असावे. होय, ज्याचे वय 65 किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे, मग ती पुरुष असो या स्त्री असो, फक्त त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. 5. अर्जदाराचे नाव दारिद्र्य रेषेखालील म्हणजे BPL कुटुंबाच्या यादीत असले पाहिजे किंवा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 21,000 पेक्षा कमी किंवा समान असेल तरी चालेल. पात्रता ही आहे. आता पाहूयात अर्ज प्रक्रिया. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशी करायची आहे. पायरी 1, स्टेप 1, भेट द्या अधिकृत पोर्टल आपले सरकार महाडीबीटी उजव्या उपखंडात हिरव्या नवीन वापरकर्ता येथे नोंदणी करा वर क्लिक करा. तुम्हाला निर्देशित केले जाईल नोंदणी पृष्ठ. पायरी 2, स्टेप 2, तुमचा ईमेल ID आणि मोबाईल नंबर OTP वापरून सत्यापित करा आणि नंतर एक अद्वितीय वापरकर्ता नाव आणि पासवर्ड तयार करा. तुम्हाला याची लिंक देखील मी नोंदणी पुस्तिकामध्ये देईल. आता स्टेप 3, अर्जदार तपशील.
अर्जदार तपशील विभागात खालील अनिवार्य फील्ड भरा. नमस्कार, पूर्ण नाव, पूर्ण नाव मराठीत, वडिलांचे नमस्कार, वडिलांचे नाव इंग्लिशमध्ये, वडिलांचे नाव मराठीमध्ये, जन्मतारीख, वय, लिंग, व्यवसाय ते सर्व तुम्हाला इथे भरायचं आहे. अर्जदाराचा पत्ता विभागात खालील अनिवार्य फील्ड भरा. पत्ता इंग्रजीमध्ये, पत्ता मराठीमध्ये पण भरायचा आहे. रस्ता इंग्रजीमध्ये, रस्ता मराठीत पण भरायचा आहे. विभाग इंग्रजीमध्ये, नंतर विभाग मराठीत पण भरायचा आहे. इमारत इंग्लिशमध्ये, नंतर इमारत ही मराठीमध्ये पण भरायचं आहे. म्हणजे तुम्हाला इथे इंग्लिश आणि मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये ही सर्व डिटेल्स फिल करायची आहे. आणि त्याच्यानंतर जिल्हा, तालुका, गाव, पिनकोड ते सर्व तुम्हाला फिल करायचं आहे. आता मोबाईल नंबर किंवा वापरकर्ता नाव पडताळणी विभागात खालील अनिवार्य फील्ड भरा. 10 अंकी मोबाईल नंबर OTP द्वारे पडताळणी करायची आहे. पॅन क्रमांक, वापरकर्ता नाव, ईमेल ID OTP द्वारे पडताळायची आहे. पासवर्ड आणि पासवर्डची पुष्टी पण करायची आहे. एक कागदपत्र अपलोड करायचं आहे. पुढे पत्त्याचा पुरावा विभागात खालीलपैकी कोणतेही एक कागदपत्र अपलोड करायचं आहे, जसं की ration card, passport, Aadhaar card, driving licence, मतदार ओळखपत्र, त्याच्यानंतर 7/12 आणि 8 अ चे उतारे, मालमत्ता कर पावती, मालमत्ता कराराची प्रत, पाणी बिल, वीज बिल, टेलिफोन बिल, भाडे पावती एवढा लागणार आहे पुराव्यासाठी. यामधले एकही चालेल तुम्हाला. पायरी 3, स्टेप 3, नोंदणी पृष्ठाच्या तळाशी खालील घोषणा काळजीपूर्वक वाचा. त्याच्या खाली तुम्हाला एक घोषणा पण दिली जाणार आहे. मी घोषित करतो की मी सादर केलेली वरील माहिती माझ्या ज्ञान आणि श्रद्धेनुसार खरी आणि बरोबर आहे. भारतीय दंड संहिता 1960च्या कलम 200 अंतर्गत चुकीची किंवा खोटी आढळलेल्या कोणतीही माहिती असल्यास कायदेशीर परिणामांसाठी मी जबाबदार राहण्यास सहमत आहे, असे तिथे घोषणापत्र पण केली जाणार आहे. मी स्वीकारतो चेकबॉक्स निवडा आणि नोंदणी करा वर क्लिक करा. तुमचे लॉग इन क्रेडेन्शियल तुमच्या नोंदणीकृत ईमेल ID आणि मोबाईल नंबरवर शेअर केले जातील. आता अर्ज कसा भरायचा ते पाहूयात. स्टेप 1, भेट द्या अधिकृत पोर्टल आपले सरकार महाडीबीटी उजव्या उपखंडात हिरव्या रंगात असणारे आधीच नोंदणीकृत आहात येथे लॉग इन करा वर क्लिक करा. तुमचे वापरकर्ता नाव आणि पासवर्ड द्या. कॅप्चा कोड भरा. ड्रॉप डाऊन मेनूमधून तुमचा जिल्हा निवडा आणि लॉग इन वर क्लिक करा. पायरी 2, स्टेप 2, पुढील पानावर डाव्या उपखंडात सर्व योजनावर क्लिक करा. ड्रॉपडाऊन मेनूमधून विभागाचे नाव आणि तुम्ही ज्या योजनेसाठी अर्ज करू इच्छिता त्याचे नाव निवडा. संबंधित योजनेविरुद्ध अर्ज करा व अर्ज करावर क्लिक करा. स्टेप 3, सर्व अनिवार्य फील्ड भरा आणि अनिवार्य कागदपत्रे अपलोड करा. अर्ज करावर क्लिक करा. अर्ज यशस्वीरित्या सादर केल्याची पुष्टी करणारा एक पॉपअप संदेश अर्ज IDसह प्रदर्शित होईल. तुम्हाला अर्ज ID तुमच्या नोंदणीकृत ईमेल ID आणि मोबाईल नंबरवर देखील शेअर केला जाईल. भविष्यातील संदर्भासाठी आणि अर्जाची स्थिती तपासण्यासाठी हा अर्ज ID जतन करून ठेवा, म्हणजे सांभाळून ठेवा. स्टेप 4, डाव्या उपखंडातील माझा लागू केलेला योजनेचा इतिहास वापरून तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती ती बघू शकता, ती देखील तुम्ही पाहू शकता. ही होती ऑनलाईन पद्धतीने कसं तुम्हाला अर्ज करायचा आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती. आता आपण पाहूयात ऑफलाईन पद्धतीने कसं करायचंय. स्टेप 1, तलाठी कार्यालयाला भेट द्या आणि फॉर्मची हार्ड कॉपी मागवा. संबंधित प्राधिकरणाकडून योजनेच्या अर्जाचा फॉर्म भरा. स्टेप 2, अर्ज फॉर्ममध्ये सर्व अनिवार्य फील्ड भरा. पासपोर्ट आकाराचा फोटो साईज केलेले पेस्ट करा आणि सर्व स्वप्रमाणपत्र अनिवार्य कागदपत्रे जोडा. स्टेप 3, कागदपत्रासह योग्यरित्या भरलेला आणि स्वाक्षरी केलेला अर्ज तलाठी कार्यालयात सादर करा. स्टेप 4, अर्ज यशस्वीरित्या सादर केल्याची पावती सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आता पाहूयात आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे या योजनेसाठी. 1, आधार कार्ड, 2, 2 पासपोर्ट आकाराचे फोटो सही केलेले, 3 वयाचा पुरावा, 4 कुटुंबाचे उत्पन्न प्रमाणपत्र किंवा BPL card, 5 Maharashtra राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र, 6 बँक खात्याची माहिती, बँकेचे नाव, शाखेचे नाव, पत्ता, IFSC code इत्यादी लागणार आहे. 7 जिल्हा समाज कल्याण कार्यालयाचा आवश्यक असलेले इतर कोणतेही कागदपत्र लागणार आहे. तर मित्रांनो, ही होती ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया तुम्हाला मी सर्व सांगितलेली आहेत आणि जे आवश्यक लागणारे होते कागदपत्र. तर ही होती संपूर्ण माहिती जी आपण पाहिले श्रावणबाळ सेवा राज्य पेन्शन योजना, ज्याच्यामध्ये 65 वर्षावरील महिलांना आणि पुरुषांना 600 रुपये दर महिने महाराष्ट्र सरकारकडून दिले जाणार आहेत. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही डाऊट्स असेल तर मला कॉमेंट करा, मी नक्कीच रिप्लाय देईल. आणि हो, ज्यांनी ज्यांनी हा फॉर्म भरला नाहीये त्यांनी ही व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तुम्ही पण हा फॉर्म नक्की भराल, तेवढेच तुम्हाला 600 रुपये भेटतील. व्हिडिओ कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा माझ्या टेक गव्हर्नमेंट यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.